नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं एका लाडक्या Creative Marathi आपल्या चॅनलवरती. तर पहा, खुशखबर आहे लाडक्या बहिणीसाठी. नक्की काय आहे खुशखबर सर्व जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरू करूयात. तर पहा, लाडकी बहीण योजनेचा जूनचा हप्ता वाटप सुरू, लवकर लाभ घ्या. नक्की काय आहे संपूर्ण अपडेट पाहता. तर पहा लाडक्या बहिणींनो, संपूर्ण अपडेट आपण पाहत आहोत आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलवरती. तर पहा, महिलांसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून एक गिफ्ट मिळणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. त्यांची जून महिन्याची जो हप्ता आहे, त्यांचा जो जून महिन्याचा हप्ता आहे त्यांना मिळण्याची तारीख जी आहे ती जवळ आलेली आहे. लवकरच खात्यात 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. कदाचित येत्या 3 दिवसात जमा होतील. लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे परत जमा होणार ते जाणून घेऊयात. तर पहा, पुढे नवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळते. नवीन अपडेट समोर आलेलं आहे. लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थी बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे त्यांच्या खात्यात योजनेचा जो 12वा हप्ता आहे तो कधीपर्यंत जमा होऊ शकतो याबद्दल आपण चर्चा करत आहोत. याची माहिती फार आतुरतेने महिला फार आतुरतेने वाट बघत आहेत. जून महिन्याचा हप्ता अर्थातच 12वा हप्ता आणि 15 ते 20 जून दरम्यान जमा होणार की जुलै महिन्याचा 12वा हप्ता महिलांच्या खात्यात जमा होणार येणार हे पाहणे विशेष उत्सुकता राहणार. म्हणजे या ठिकाणी सांगितलं आहे येत्या 3 दिवसात म्हणजे 19 किंवा 20 तारीख यांनी गृहीत धरलेली आहे. 19 किंवा 20 तारखेच्या दरम्यान लाडक्या बहिणींना जो 12वा हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 19 किंवा 20 तारखेच्या दरम्यान येऊ शकतो अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. आता इथपर्यंत आलाच आहात तर सबस्क्राईब करून घ्या, कारण महत्त्वाचे अपडेट असते. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा गेल्या वर्षी सुरू झालेली ही एक महत्त्वाकांक्षी योजना असून या अंतर्गत पात्र ठरणाऱ्या महिलांना लाभार्थ्यांच्या खात्यात दरमहा 1500 रुपयांचा हप्ता लाभ दिला जातोय. आतापर्यंत या योजनेच्या पात्र महिलांच्या खात्यात एकूण 11 हप्ते जमा करण्यात आलेले आहेत. या योजनेचा 11वा हप्ता म्हणजे मे महिन्याचा लाभ हा जून महिन्यात आपल्याला भेटलेला आहे. म्हणजे तुम्हाला मे महिन्याचा जो लाभ होता तो जून महिन्यात आपल्याला देण्यात आलेला आहे. सुरुवातीला जमा करण्यात आला आहे. यामुळे याचा 12वा हप्ता म्हणजे जून महिन्याचा हप्ता कधी जमा होणार याकडे महिलांचे लक्ष लागून राहिलेले आहे.
कधीपर्यंत खात्यात येणार हा प्रश्न आता उपस्थित होतोय. आतापर्यंत या योजनेच्या पात्र महिलांच्या खात्यात जुलै, August, September, October, November, December 2024 आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे 2025 या 11 महिन्यांचा लाभ खात्यात जमा करण्यात आलेला आहे. ही एक महत्त्वाची बाब आहे. पहा पुढे महत्त्वाची बाब अशी की या योजनेचा जून महिन्याचा लाभ म्हणजेच या योजनेचा 12वा हप्ता जून महिन्याच्या शेवटपर्यंत जमा होण्याची शक्यता आहे. मीडिया रिपोर्टवर जर विश्वास ठेवला तर 15 ते 20 जून दरम्यान या योजनेचा जून महिन्याचा हा 12वा हप्ता जमा होऊ शकतो. म्हणजे 20 तारीख दिलेली आहे मित्रांनो आणि 15 तारीख होऊन गेलेली आहे. आज तारीख आहे आपली, पहा आज तारीख आहे आपली 17 आणि 18, 19, 20, अजून 3 दिवस वाट पाहण्याची आपल्याला शक्यता आहे. तथापि या संदर्भात अजून सरकारकडून कोणत्याच अधिकृत माहिती हाती आलेली नाही. यामुळे खरंच या दरम्यान या योजनेचा पैसे मिळणार का हा मोठा प्रश्न तयार होत आहे. हे पाहणे उत्सुकते राहणार आहे. खरे तर मे आणि जून महिन्याचा हप्ता म्हणजेच 11वा आणि 12वा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात सोबत जमा होणार अशी बातमी मध्यंतरी आपल्याला पाहायला मिळत होती, परंतु तसे काही घडले नाही. बातमी ती खरी ठरली नाही. त्यामध्ये काही निरंतर बदल करण्यात आला. त्यामध्ये लाडक्या बहिणींना फक्त 11वाच हप्ता जमा करण्यात आला आणि जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो जमा करण्यात आलेला नाही. मात्र जून महिन्याच्या सुरुवातीला सरकारकडून फक्त मे महिन्याचा लाभ जमा करण्यात आलेला आहे. मग यामध्ये पुढे पहा, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची म्हणजे आता 15 ते 20 तारीख ही महत्त्वाची ठरली जाणार आहे. या दरम्यान लाडक्या बहिणींना येणार का पैसे, येणार का 1500 रुपयाचा लाभ मिळणार का? नक्कीच आपल्या यामध्ये उत्सुकतेने वाट पाहणे गरजेचे आहे. लाडक्या बहिणी खूप आतुरतेने वाट पाहत आहेत की आमचा जो 1500 रुपयाचा हप्ता आहे तो जून महिन्यात नक्की केव्हा येणार, का येणार, कशा पद्धतीने येणार. म्हणजे मे महिन्याचा जो हप्ता पाहिला आपण तो मे महिन्याचा हप्ता आपल्याला जूनमध्ये आलेला आहे. मग जूनचा हप्ता आपल्याला पुढच्या महिन्यात जाऊ शकतो का किंवा या महिन्याचा अखेरीस येऊ शकतो का, असे अनेक प्रश्न आपल्याला निर्माण होताना पाहायला मिळतात किंवा तयार होताना पाहायला मिळतात. मग यामध्ये लाडक्या बहिणी उत्सुकतेने वाट पाहत आहेत. मग याच्यामध्ये 15 ते 20 तारीख ही अत्यंत महत्त्वाची ठरली जाणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी 15 ते 20 तारीख ही लक्षात ठेवा. आज तारीख आहे 17, म्हणजे येत्या 3 दिवसात आपल्याला वाट पाहणे गरजेचे आहे. नक्की खात्यात पैसे जमा होणार का नाही? जर तुमच्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असेल तर लाडक्या बहिणीने कॉमेंट बॉक्समध्ये टाईप करून सांगू शकता, जेणेकरून मला देखील समजेल आणि मी तुमची कॉमेंट वाचू शकतो आणि व्हिडिओमध्ये सांगू शकतो की तुमच्या जिल्ह्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. लाडक्या बहिणींनी ज्यांना पैसे आले आहेत त्यांनी कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याच पद्धतीने नवीन फॉर्म कधी सुरू होणार हे देखील आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओची वेळोवेळी अपडेट तुम्हाला यावी यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करणं अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून लाडक्या बहिणींना देखील समजेल. अजून तुमच्या सभोवतालच्या ज्या मित्रमैत्रिणी असतील त्यांना देखील समजेल की जो लाडक्या बहिणीचा हप्ता आहे तो नक्की केव्हा जमा होणार, मीडिया रिपोर्टमध्ये काय सांगितलं जात आहे आणि आपल्यालापर्यंत ती बातमी खरी आहे की खोटी आहे हे आपण पडताळून पाहिले पाहिजे. त्यामुळे नक्कीच आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. आता लाडक्या बहिणींची जी अपेक्षा आहे ती आहे 12वा हप्ता. 12वा हप्त्याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आता 12वा हप्ता नक्की केव्हा येणार, तर आपल्याला तारीख दिलेली आहे 15 ते 20 तारीख आणि या 20 तारखेच्या आतच आपल्याला पैसे येण्याची दाट शक्यता मीडिया रिपोर्टकडून आपल्याला पाहायला मिळते. तर तुम्हाला काय वाटतं, हे पैसे नक्की लाडक्या बहिणीचे पैसे नक्की तुम्हाला 15 ते 20 तारखेच्या दरम्यान येऊ शकतात का? तुम्हाला काय वाटतंय तर तुमचे मत कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, जेणेकरून मला देखील तुमचे मत समजू शकेल. त्याचप्रमाणे आत्तापर्यंत लाडक्या बहिणींना संपूर्ण हप्ता आले की मध्ये काही जणांचे हप्ते आले नाही, त्यांचे काही प्रॉब्लेम असतील ते देखील कॉमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, जेणेकरून मी त्यांच्या प्रश्नांचे उत्तर व्यवस्थितपणे देऊ शकतो. तर पहा, आजची हीच होती महत्त्वाची अपडेट. तुम्ही जर चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.